हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्हाला वाटतच असेल की आम्ही नक्की कुठे निघालो आहे. तर आम्ही निघालेलो आहोत दर्शनाला बाळूमामांच्या. आज आहे सोमवती अमावस्या. तर दर अमावस्येला तिथे जत्रा भरते बाळूमामांच्या मंदिरामध्ये. तर आदमापूरला का आपल्याला जाणं शक्य होत नाही. आता म्हटलं इथे मुलुंडला मंदिर आहे बाळूमामांचं, तिकडे आपण जाऊया. तर पप्पा म्हणाले की तुम्ही सगळे एकत्र निघालात, मी आपल्या घरात एकटाच. नंतर म्हणाले जा जा, मला तेवढाच आराम भेटेल तुम्हा लोकांपेक्षा, म्हणजे तुम्ही लोक घरात असले ना की खूप किटकिट किटकिट किटकिट, मी जरा घरात आराम तरी करतो. मग त्यानंतर आम्ही गेलो सासूबाईंकडे. तर म्हटलं आपण सगळे एकत्रच जाऊया, कारण एक पुढे एक मागे, आणि कसं संध्याकाळचा वेळ होता आणि खूप ट्रॅफिक वगैरे असतं, आणि मुलंही सगळी सोबत होती, कारण ताई नंदुबाई ही आल्या होत्या आमच्या. आणि सगळे म्हटलं जाऊ, लहान मुली, त्यांची मुलं, माझी मुलं, हे सगळं एकत्र आपण जाणार म्हटल्यावर थोडं एकत्रच जाऊया. तर मग आम्ही म्हटलं चला जाऊया. आणि ही आमची तिसरी मुलगी बघा, आणि तीही खूप एक्साइट झाली होती, कारण सग तुम्हाला माहितीच आहे आजकालची लहान मुलं किती ॲक्टिव्ह आहेत. साडी वगैरे घातली, तयारी वगैरे केली की तेही फुल रेडी असतात. आठच महिन्याची आहे, पण खूप ॲक्टिव्ह आहे. तर तीही एक्साइट होती. तर <laughs> सगळं म्हटलं चला सगळे एकत्र जाऊया. आणि तुम्हाला माहितीच आहे की बहुतेक जे जे सिरियल बघायचे बाळूमामांची, तेव्हापासूनच मला अगोदर जायचे लोकं दर्शनाला, पण जेव्हा सिरियल झाली तेव्हा बाळूमामांविषयी लोकांना खूप काही गोष्टी पटकन समजल्या गेल्या आणि जास्त समजल्या गेल्या, आणि मला वाटते अवास्तव समजल्या गेल्या त्या सिरियलमधून. आणि तेव्हा नंतरपासून अजून म्हणजे लोकांच्या मनात भावना होती, पण नंतर हळूहळू हळू ते बाहेर आली. म्हणजे खरंच आपण सगळं हे जायला पाहिजे, दर्शनाला वगैरे जायला पाहिजे. आणि बाळूमामा हे खूप म्हणतात अल्लड स्वभावाचे होते रिअल कॅटेगरीमध्ये, पण त्यांना सगळ्या गोष्टी समजायच्या, तर सगळ्यांना सगळं सांगायचे, पण लोकं त्यांच्यावर विश्वास कधी ठेवत नव्हते. हळूहळू जसं जसं लोकांना प्रचिती येत गेली तस तसे लोकं त्यांच्यावर विश्वास ठेवत गेले, आणि नंतर लोकांना समजत गेलं की बाळूमामा काय आहेत.
बाळूमामाच्या नावाने चांगभले, हरसिद्धनाथाचे चांगभले.
महिन्याच्या प्रत्येक अमावस्येला बाळूमामांची रात्री आरती असते. त्यावेळेला सगळे तिथे हजर असतात, साडेसात या आठ वाजता काहीतरी. मलाही आरती मिळाली, माझं नशीब म्हणते मी.
पुढे महाराजांचे हरसिद्धनाथाचे सुख करता दुःख हरता
तुळशी माळा गळा कंठे कस्तुरी ललाटी देव सुरवर नित्याची भेटी पांडुरंग गुढे राती. जय देव जय देव जय पांडुरंगा, हो हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा काले.
या या जागेचा महिमा मामा अवतरल रामा. ओ मामा अवतरल रामा. ओ मामा अवतरल रामा. या या जागेचा महिमा मामा अवतरल रामा. या या जागेचा महिमा गोकुळ अवतरल रामा. संत सद्गुरु बाळूमामा महाराज की जय. बाळूमामाच्या नावाने महाराजांचे, सिद्धनाथाचे.
असू द्या, असू द्या. कुठं गर्दीत पाया पडता आहे ना बाळूमामा.
कोणी सुद्धा गडबड गोंधळ करायचा नाही. सगळ्यांना महाप्रसादाची सोय केलेली आहे. तरी सर्व भक्तांनी दर्शन घेऊन लाईन लावून आपल्याला प्रसाद.
हातात ठेव, मागितल्यावर दे.
छान अशा आरती झाली, दर्शन मिळालं आणि त्यानंतर आम्ही गेलो प्रसादाला. प्रसादासाठी लाईन लावली. तरी घरातले सगळे म्हणत होते खूप उशीर होतोय, कारण साडेआठ नऊ वाजले होते, आपण जाऊया. म्हटलं नको नको, आपण एवढे लांबून आणि खूप दिवसानंतर आपण येतो तर प्रसाद घेऊनच जाऊया, कारण बाळूमामांचा प्रसाद हा अतिशय महत्त्वाचा आहे, तो सोडून कसं चालेल. तर तो प्रसाद घेतला आणि नंतर आमच्या आणि नंतर ताईंना विचारलं की आजचा अनुभव कसा वाटला. ताई म्हणाले अतिशय उत्तम, कारण मंदिरास गेल्यावर खूप छान पॉझिटिव्ह वाईब्स होतात आणि खूप छान वाटतं. तर तुम्हालाही कसा कसा अनुभव येतो हे नक्की आम्हाला सांगा आणि कसा वाटला आमचा आजचा ब्लॉग ते नक्की कमेंटमध्ये सांगा. Thank you so much.
तर मंडळी, तुम्ही सर्वजण कसे आहात? मजेत ना? आणि Kiran Karande चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत परत एकदा, कारण आजचा जो ब्लॉग आहे तो एकदम जबरदस्त आणि असा मस्तपैकी ब्लॉग झालेला आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना सांगेल की पुढे जे काही तुम्हाला सगळं बघितलं तुम्ही आतापर्यंत ते सगळं मुलुंड येथे असणारं हे बाळूमामाचं मंदिर आहे आणि तिथे दर अमावस्येला अ, सर्व धनगर समाजाची जी मंडळी आहे ती तिथं अ, म्हणतात ना की एकवटत असते आणि अ, आरतीला सगळेजण तिथे हजर असतात. तर अ, अशा ठिकाणी मित्रांनो आज अ, म्हणतात ना की मॅडमने आमच्या भेट दिली. मी तर काही जाऊ शकलो नाही आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे माझ्या प्रॉब्लेममुळे मी जाऊ शकत नाही आहे जास्त बाहेर. पण आज मॅडम आणि मुली गेल्या होत्या, त्याचबरोबर आई माझी होती, त्याचबरोबर बहीण आली होती. म्हणजे असे सगळा परिवार म्हणतात ना की तिथे गेला होता, एकवटला होता आणि त्यांनी ती आरती अ, संपन्न तिथे झालेली आहे त्यांच्या सर्वांच्या समोर. आणि त्यांनी म्हणतात ना की अ, छान असं बाळूमामाचं <clears throat> बाळूमामाबद्दल बोलायचं म्हणजे तुम्हाला तर सगळ्यांना माहितीच आहे बाळूमामा हे कोण होते, काय होते. बाळूमामांना लग्न करायचं नव्हतं. बाळूमामांच्या म्हणतात ना की बाळूमामा जे जे बोलायचे त्या गोष्टी सगळ्या खऱ्या व्हायच्या. बाळूमामा ज्या वेळेला एखादी गोष्ट सांगायचे तर ती रागाने सांगत असतील तर समजायचं की त्या माणसाचं पुढे जाऊन चांगलं होणार आहे, त्याचं भलं होणार आहे. बाळूमामा ज्या वेळेला काहीतरी अं, म्हणतात ना की प्रेमाने एखाद्याला सांगायचे त्यावेळेला समजून जायचं की काहीतरी त्याच्यामध्ये अं, खोड निर्माण होणार आहे, काहीतरी प्रॉब्लेम असणार आहे, काही ना काहीतरी त्याच्यामध्ये प्रॉब्लेम हा होणारच होणार, अशी परिस्थिती त्यावेळेला निर्माण व्हायची. पण मित्रांनो या सगळ्या गोष्टींवरती घरातल्यांचा देखील विश्वास नव्हता, स्वतःच्या आईवडिलांचा विश्वास नव्हता, अशी परिस्थिती निर्माण व्हायची. आईला आईचा विश्वास होता, आईला त्या गोष्टी लहानपणापासून त्याच्यामध्ये समजत होत्या. पण अ, वडिलांना त्या गोष्टींवरती राग यायचा. वडील म्हणायचे ह्या बाळाला खूळ लागलंय वगैरे असं तसं. म्हणजे शेवटी कसं असतं की घरामध्ये एखादं मूल म्हणतात ना की फार मोठ्या मोठ्या गोष्टी करायला लागलं तर मग थोडंसं प्रत्येकाला वेगळं वाटतं. आणि तुम्ही सर्वांनी सिरियलच्या माध्यमातून बघितलं असेल, अ, बऱ्याचशा म, विषयांवरती म्हणतात ना की खूप चांगल्या पद्धतीने बाळूमामाचं वर्णन छान पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न देखील केलेला आहे त्याच्यामध्ये. तर मित्रांनो तुम्हा सगळ्यांना मला एवढंच सांगायचं होतं की तुम्ही अ, म्हणतात ना की आपल्या घरातल्यांवरती विश्वास ठेवायला पाहिजे तर ते कोण ठेवतच नाही अशी परिस्थिती होते. बाहेरच्या गावागावातून पब्लिक येतं, अ, अरे म, म, बाळूमामा कुठे राहतात, बाळूमामा कुठे राहतात विचारतात. घरातल्यांना बोलायचं बाळ्या बाळ्याचं काय घेऊन बसला तुम्ही, ते असेल कुठं तर माळावर वगैरे. म्हणजे अशी परिस्थिती निर्माण व्हायची. म्हणजे तुम्हाला सगळ्यांना मला एवढंच सांगायचं आहे की स्वतःच्या घरातल्यांचं ऐकायला पाहिजे, ते न ऐकल्यामुळे बऱ्याचशा गोष्टींचे प्रॉब्लेम झालेले आहेत. बहिणीचा संसार उद्ध्वस्त झाला, मुलं सगळी जी काय होते अ, न ऐकल्यामुळे मुलांचा पण प्रॉब्लेम झाला.
न ऐकल्यामुळे. हां,
मुलं पण बऱ्याचशा म्हणतात ना की त्यांचे प्रॉब्लेममध्ये अ, घरामध्ये त्यांनी साप आणून ठेवले, काय काय आणून ठेवले. ज्यावेळेला ते बोलत होते की काय अ, देवाचं रूप आहे वगैरे, तर ते थोडे दिवसानंतर ते आपल्या परत रिटर्न घरी निघून जातील वगैरे. तर तुम्ही थोडे दिवस त्याला सांभाळण्याचा प्रयत्न करा, त्याला दूध पात देण्याचा प्रयत्न करा. पण पण तसं काहीही न केल्यामुळे तुम्हाला सगळ्यांना सांगेल की ज्या ज्या गोष्टी घडत गेल्या, ज्या गोष्टी होत होत्या, अ, म्हणतात ना की जे सगळ्यांच्या समोर असून सगळं पूर्ण जगाला हळूहळू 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 समजत गेलं.
पुण्य मिळेल.
गावाच्या गावं पाया पडायला लागली. अ, प्रत्येक गावागावांमध्ये ज्यावेळेला बा बाळूमामा जायचे, त्यांच्या मेंढ्या जायच्या, तर शेतामध्ये वगैरे अ, खाऊ दे जेवढं पीक खात खाईल तेवढं म्हणतात ना की पुढच्या वेळेला दुप्पट येईल.
तुझे दुप्पट. हां,
म्हणजे असं जे त्यांचं जे त्यावेळेचं म्हणणं होतं किंवा ज्या पद्धतीने, आणि ते होत होतं खरं. बऱ्याच जणांचे आजही त्या गोष्टी सगळेजण सांगतात. बाळूमामाच्या आज देखील मेंढ्या आहेत, त्या मेंढ्या म्हणतात ना की गावोगावी फिरतात, तिकडे मोठमोठे भंडारे होतात.
गावामध्ये मेंढ्या आल्या म्हटलं की त्या दिवशी एक सण असतो, एक उत्साह असतो. आज देखील म्हणतात ना की कोल्हापूर ते सातारा या पट्ट्यामध्ये जर तुम्ही सर्वांनी पाहिलं तर तुम्ही सगळेजण चकित व्हाल की एवढं जबरदस्त असं बाळूमामाचं नाव आहे. बाळूमामांचं म्हणतात ना की आज देखील नाव घेतलं जातं की भंडारा जरी तो टाकला किंवा त्यांची
ते म्हणतात की लोकांच्या हातून दान पुण्य व्हावं म्हणून भंडारा सुरू करण्यात आला.
त्यांनी त्यांनी भंडारा जरी म्हणतात ना की एखाद्याला दिला तर त्याच्यातून जे काही पुढे घडायचं ते खूप छान पद्धतीने घडत होतं.
हां.
बऱ्याच जणांचे संसार त्यांनी मार्गी लावले, बऱ्याच जणांचे म्हणतात ना की संसार उद्ध्वस्त होणार होते ते चांगल्या पद्धतीने घडले लोकांचे.
भूतं काढली.
आणि तुम्हा सगळ्यांना सांगेल की बाकीच्या देखील भरपूर अशा गोष्टी होत्या की ज्या बाळूमामांनी अप्रतिम अशा केलेल्या आहेत बऱ्याच लोकांसाठी. पण मित्रांनो, घरातल्यांना विश्वास नव्हता. घरातले प्रत्येक वेळेला त्यांना म्हणजे म्हणतात ना की उलटं बोलायचे, भांडणं करायचे, त्याच्यामध्ये खूप काही खूप काही गोष्टींमध्ये प्रॉब्लेम व्हायचा.
विश्वास नाही बसायचा ना.
आणि तुम्हाला सगळ्यांना सांगेल की जे घडत होतं ते फार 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 चुकीचं घडत होतं. आणि त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्यांना सांगेल की घरातल्यांना त्या सगळ्या गोष्टी भोगाव्या लागल्या. घरातले स्वतः म्हणजे एक तर त्यांचा स्वतःचा संसार नाही झाला, कारण त्यांनी ते तर पहिल्यापासून बोलत होते की बाबा मी संसार करू शकत नाही, मी या जगाचा संसार करणार आहे, जगाचा पोशिंदा आहे मी, कारण जगाचा संसार करण्यासाठीच मी या पृथ्वीवर तलावरती आलेलो आहे. आता या सगळ्या गोष्टी सांगितल्यानंतर घरातले बोलायचे की ह्याला खूळ लागलं वगैरे, कारण यांनी वडिलांना जास्त राग यायचा. कारण वडिलांना शेवटी कसं असतं की आई वडिलांची इच्छा असते आपल्या मुलाचा संसार चांगला व्हावा, आपल्या मुलांनी चांगल्या गोष्टी कराव्यात सर्व गोष्टी. मग त्याच्यामुळे कसं आहे की ते सगळं आई वडिलांची इच्छा असल्यामुळे आईच्या इच्छेपोटी बाळूमामांनी खूप गोष्टी त्याग करण्याचा देखील प्रयत्न केला, बऱ्याचशा गोष्टींवरती पाणी सोडण्याचा प्रयत्न केला. पण जसं आईच म्हणतात ना की या जगातून निघून गेली आणि बाळूमामा पूर्ण फ्री झाले, नंतर त्यांनी म्हणतात ना की कधीही संसाराकडे लक्ष दिलं नाही, त्यांनी घराकडे कधी परत फिरकून जास्त लक्ष दिलं नाही. ते कारण प्रत्येक
नाही, ते स सत सत्यवा देवींचा ते गर्भपात झाल्यानंतर त्यांनी बिलकुलच लक्ष दिलं नाही.
प्रत्येक गोष्टीला त्यांनी, मी पहिलंच म्हटलं की त्यांनी संसाराकडे तेवढं लक्ष दिलेलंच नव्हतं, कारण त्यांना त्या सगळ्या गोष्टी पुढच्या माहिती होत्या की काय घडणार आहे काय नाही आहे.
हं, हं.
त्यांनी खूप प्रयत्न देखील केला की संसार टिकवण्यासाठी वगैरे, पण त्या गोष्टी नाही घडू शकल्या. त्याच्यामध्ये म्हणतात ना की सत्यवादेवी हे देखील म्हणतात ना की पार्वतीचं रूप असल्यामुळे ती देखील तेवढी म्हणतात ना की स्ट्रॉंग असल्यामुळे त्या कधीही बाळूमामाचं देखील ऐकत नसल्यामुळे बऱ्याचशा गोष्टीमध्ये म्हणतात ना की दोघांमध्ये फूट निर्माण होत गेली.
<chuckles>
आता हे बाकीच्या जनतेला नाही कळणार, बाकीच्या जनतेला माहीत देखील नव्हत्या अशा परिस्थितीमध्ये या गोष्टी. पण ज्या वेळेला म्हणतात ना की बाळूमामाची जी काही पूर्ण रूपरेषा आहे, पूर्ण जे काही त्यांची म्हणतात ना की जन्मापासूनची ती मरणापर्यंतची त्यांची जी काही पूर्ण काय म्हणतो आपण त्याला की एक
लोकांना समजत घ्या. अरे, रूपरेखा सगळे लोकांना माहिती पडली ना.
आयुष्याची जी काही रूपरेखा आहे ती सगळी म्हणतात ना की सर्वांच्या समोर मांडली गेली आणि सगळ्यांना ते लक्षात यायला लागलं की बाबा येस, बाळूमामांचं जे काही रूप होतं ते खरंच दैवी रूप होतं, ते कोणतंही साधारण व्यक्ती नव्हता.
तेव्हा समजलं. महादू काकाला तर त्यांना आपण सर्वात पहिल्यांदा रूप दाखवलं होतं. हां.
त्यांनी त्यांनी बऱ्याचशा गोष्टी म्हणजे असं भरपूर, आता ते ठीक आहे की सिरियलमध्ये वगैरे दाखवल्या गेल्या गोष्टी, पण रिअल फॅक्टमध्ये बाळूमामा ज्यावेळेला एखाद्याला शिव्या द्यायचे, एखाद्याला वरडायचे, त्याला समजायचं की त्याचं काहीतरी चांगलं होणार आहे.
हम्म.
कधी कधी त्याच्या पाठीमध्ये थाप टाकायची, अशी परिस्थिती व्हायची. कधी कधी एखाद्याबरोबर एवढे गोड बोलायचे, एवढे गोड बोलायचे की म्हणतात ना की समोरच्याला वाटायचं की बाळूमामा माझ्याशी लई गोड बोलतात, माझ्याशी गोड बोलतात, पण त्यावेळेला त्याचं काही ना काहीतरी चुकीचं घडणार हे शंभर टक्के पुढं असायचं. आणि या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर नंतर नंतर हळूहळू हळूहळू त्यांच्याबरोबर जो काही कारवा निर्माण झाला, त्यांच्याबरोबर जी काही लोकं निर्माण झाली, त्याच्या माध्यमातून आज देखील त्यांच्या मेंढ्या ह्या आज म्हणतात ना की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये फिरत असतात आणि गावोगावी भंडारे होतात, दिवसाला भंडारे होतात. त्या मेंढ्या रात्री आमच्या शेतामध्ये बसवा असं बोलण्यासाठी देखील खूप लोकं तरसतात. बऱ्याच वेळेला असंही होतं की त्या मेंढ्या बसवायला वेळ देखील त्यांच्याकडे नसतो. म्हणजे अशी परिस्थिती आज म्हणतात ना की बाळूमामाच्या नावाने चाललेली आहे. आणि बाळूमामा हे खरंच एक दैवपुरुष होते आणि त्यांचं आता सध्या मुलुंडमध्ये एक छोटंसं मंदिर आहे, तिथं देखील दर अमावस्येला तिथं तिथं देखील बरीचशी लोकं बाळूमामाच्या म्हणतात ना की मंदिरामध्ये येत असतात.
गोवंडीलाही आहे आणि हां
बऱ्याचशा जणांनी म्हणतात ना की बाळूमामाचं दर्शन देखील घेतलेलं आहे. तुम्हाला देखील कधी योग आला, तुम्ही जर मुंबईमध्ये असाल तर तुम्ही देखील जाऊ शकता, तुम्ही देखील सर्वजण दर्शन घेऊ शकता.
तुम्ही जाऊ शकता.
तुमच्या मनातल्या काही इच्छा आकांक्षा असतील तर त्या मांडू शकता. मी असं नाही म्हणणार आहे की त्या सगळ्या तुमच्या पूर्ण होतील किंवा तुमच्या त्या पूर्णच म्हणजे होणार आहेत, पण तुम्हाला सगळ्यांना सांगेल की थोडंफार कुठेतरी तुम्हाला सगळ्यांना एक फरक जाणवेल आणि कुठेतरी तुम्हाला तुमचं म्हणतात ना की स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी काही गोष्टी तुम्हाला करता येतील. तर असो मंडळी, तर मला तुम्हाला सगळ्यांना एवढंच सांगायचं होतं की बाळूमामाच्या नावानं चांगभलं. तर पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये आणि नवीन विषयासह नवीन ब्लॉगमध्ये.
पुन्हा भेटू एका नवीन विषयासह.
तर मित्रांनो, bye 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 bye, tata, जय महाराष्ट्र मित्रांनो.
तात्पुरता आम्ही घेतोय निरोप. बाय.